हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो. काल आपण गेलो बागेत आणि तेव्हा ते मुळे बघितले आणि संध्याकाळच्या इरडीन धोंडू मी आणि वानग्या तिघांनी मुळे काढलेले. पण आज आपण सगळी गँग घेऊन जाणार आहोत होय. आणि सगळी तयारी झाली आहे. माझ्याबरोबर इकडे चैतन्य येऊन बसलो हा. आणि काल त्यांच्याकडे बघितले ती झाबळ होती, तर मी तयार केलं आहे. जुनी आपली खेकडे बनवण्याची खोईन होती, तिचं एक सांगाडं होतं आणि त्याच्यावर जाळा होता, आता काढलं आहे जुना जाळा. आणि ह्या जाळ्याची अशी पिशवी बनवली आहे, अशी वरती रिंग लावली आणि ही पिशवी मुळे काढताना पाण्यात पिशवीवर तरंगत राहता. आणि अशी एखादी पिशवी असली तर मुळं जरा त्याका वाळू असताना जरी टाकली तरी स्वच्छ धुतलो जाता आणि पटापट काढूक भेटत. म्हणून ही घेतलंय बनवून. तार नाही होती ती ही अशी तार तात्पुरती करून लावली आहे. आणि आपल्या काही रेग्युलर नाही जायचा, आजचा एखाद दुसरा दिवस गेला बस झाला. चला जाऊया आता. तर आपण फिराक चालला, फिराक म्हणजे मुळे काढू. आणि या जत्रेतनं आणलेला विणून खाजा आणलाय ना, आता खाजा आधी खाऊन घेता. दोन मेंबर अजून येऊचे ते इले की आपण चल जाऊ. जावचा होता अडीच वाजता, तीन हेच वाजले. सगळे मेंबर आपण बसला आणि आपण चालला. रात्री दत्त्यानं आमच्या गाडी लावल्याने एकीकडे आणि शोधत राहिलो सकाळ तक एकीकडे. खंय गाडी लावल्याने तीच माहित नाही. हा ड्रायव्हर स्पेशल, तुम्ही पुढे बघा नाही तर आमका पोचवू. अरे डुकर बसलो मांडीवर माझ्या, जीव जाऊ लागलो. जागा फुल झाली आहे सगळी. धोंडूनी वानग्या पण इली आहेत आणि मस्त भात पडली आहे. वा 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 वा, मस्त भात पडली या. माणसा किती आहेत ती मला समजत नाही. भाट भरपूर पडली आहे. अनिकेतची आजची तिकीट पण बहुतेक कॅन्सल होता काय कळत नाही.
सगळे गोंते भरूया आणि देवळा विकू बसूया नाही. गाडी लावली ते.
तर ही एवढी सगळी माणसं आपण इलाव, टोटल अकरा जण आहो. सगळा सामान सुमान घेऊनच जाऊ बरोबर आज. ही समोर खाली नदी आहे आणि इकडे आपलो अनिकेत तीन दिवस तिकीट कॅन्सल केले ना. होय ना अनिकेत, तीन दिवस तिकीट कॅन्सल केली आहे ना. आणि आज रात्रीची तिकीट हा पण जायत का ह्याची गॅरंटी नाही. अनिकेत जायचं आहे आज?
हा आज आज नक्की, म्हणून साडेदहाची काढली आहे रात्री करून न्यायची आहे.
तर इकडनं इलाव आणि इकडे आता जाऊचा. करपा वगैरे भरपूर आहेत खाली, म्हणजे पाय कापू शकतात काही तऱ्हेचे. भरपूर माणसं इली आहेत आणि आपण याच्या आधीच इकडे काढूक सुद्धा सुरुवात केलेली आहे.
हा ये.
अच्छा करा चुती आहे.
बाई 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 बा.
प्रत्येकान गोंतो गोंतो काढले ना, हे असे भेटतात. आणि मी हत्यार तयार केले त्यामुळे मी चान्सात आहे. ह्याचे असे दोनदा देऊन टाकलेले होत त्यामुळे. आणि भेटतात कसे बघा, मुंबई आले सुट्टी असली तर यावा. हे असे काढायची माती आणि अशी चाळल्यासारखी केली,
ते बगळे आले ना सगळे.
असे एका वेळेक सात आठ सात आठ दहा एक दहा एक भेटतात. हे असे ठेवले.
चेतन काय बोलत तुका.
ही जाळी असल्यामुळे हे बाकीचे जास्त चाळत राहतात. मी अशी अशी जरा केलंय आणि अशी टाकलंय तर ती माती ह्याच्यातनं गाळण जाता. थोड्या वेळानं असे हलवायचे. संध्याकाळी चार वाजता येईल, आता वाजले सहा. सहा वाजले ना अनिकेत?
सहा वाजले.
सहा वाजले. हे एवढे दोनदा काढले. तकडे ती बघा पिशी आहे वनग्याच्या थंय. मग दाखवतोय, आधी काढतोय.
आमची शूटिंग काढणार नाही मी.
नाही तो कोण घेता?
तो काय इलो
तुम्ही बोला आता काय तर.
किती काय दोन
मुळे काढू गेला, मुळे काढतो. हा, चेतनच्या हळदी पण हवे येतो मुळे काढू. इकडे इकडे इकडे
इकडे दाखव, इकडे इकडे.
अनिकेतचे दाखव, अनिकेतचे दाखव.
हे बघ, हा भाई आधीकडे हे बघ.
हा ते तर माझे दाखव. हे बघ, बघ किती वाढले बघ.
जवळून दाखव, जवळून.
हा ये माझे मुळे दाखव. हे पहिले काढलेले, हे दुसरे. घराकडे सांगा ना तिला मी पिशी भरल्याशिवाय येणार नाही. बघ बघ शूट घे. धोंडू धोंडू जरा जराशी. हे बघ किती पडले ते बघ. असं दे. कोणते पडले? माझी माझा हत्यार केलंय तर
हत्यार देखो, हत्यार देखो, हत्यार काय?
कचरो बिचरो सगळा मिक्स. दोंडू काढायचे थोडेसे आजच्या कालनाचे तुझ्या.
जड किती या?
जड किती पडला म्हणजे बांधू भैया धर. तुम्ही पिशवी घ्यायची आहे एखादी? नाही तू हैराण होती, नको पिशवी घे. पैशाची चल ऐकाच घे. तू चव्हाण सकाळची हैराण आता ह्याच्यात आपण केलं नाही चिखलात ना. काल आपण नेलेले पण आपल्या पुरते नेलेले ते चार पाच घरात वाटले आणि अजून हत पाच सहा जणांमध्ये म्हणजे दहा एक घरात पुरती एवढे होते. हे आज नेले ते अख्ख्या गावात पुरती. ही माझी पिशवी, ही वनग्याची पिशवी,
माझी हा काढची ते
प्रत्येकाने एवढे काढले ना. त्यामुळे आता काय टेन्शन नाही, कोणाक देवचे नाही ती काय नाही, मस्त आहे की फक्त खायचे. वनग्या तू खातलं काय? एवढे खातलं लोक मागतली त्यांका देऊया थोडे थोडे. हा देऊया
आम्ही जग तयार आहे.
मुंबईवाल्यांनी. ते हो धोंडून किती गोळा केला हो, धोंडून किती गोळा केलाय बघा. कपचे उपचे सगळा त्याच्यात.
हा सगळ्या त्याच्यात
हा काढ काढ चल. ते वनग्याकडे दे आता. मरणाचे जडच.
काय म्हणतो ना, कसं काय
हा हा व्ह्यू मस्तच वाटता. आणि साधारण ढोपारभर पाण्यात आपण मुळे काढत होतो. एकदम सेफ जागा. इकडे बघितलं तरी सुकती लागली, सगळा क्लिअर दिसता. आणि सगळं जर नजारो बघितला तर खूप सुंदर वाटता. अशा वातावरणात अशी कधीतरी येऊन मजा करू ठीक आहे. आता काय हे अजून चार दिवस असणार, पण आपली कामं पण चालू होत आणि आपलं व्हिडिओ पण होत आणि आपल्या मजा पण करू गावात. ह्या हिशोबात आपण इलाव, आपण अकरा जण इलाव माणसा आणि आज हे अकरा जणांच्या घरात जाणार होतात. प्रत्येक जणांना जरी चार पाच चार पाच जणांका जरी दिल्यान तरी पाच पन्नास घरात म्हणजे अख्ख्या गावात आज मुळे पोचती. धोंडू काय होता, जड झाला? घे डायरेक्ट खांद्यावर घे, खांद्यावर उलटा. धोंडू हैराण झालो. <laughs> हे बाबा म्हणतात धोंडू झाला जड, मुळे नको असे झाले धोंडू, काय चांगले. धोंडूचा पोता आज माझ्यापेक्षा भरला वाटता, नाही सारखेच काढला. यो चल्लो धोंडू पोता घेऊन. आणि ही चव्हाण बाबांची येतात दोन तीन पोती. आता सो काळोख लवकर पडता, त्यामुळे आपण पाण्यातनं बाहेर पडायच्या आधीच नदीचंच आपल्या काळोख पडलो. लोकांच्या तिकडे लाईटी वगैरे लागल्यो, घराक जायता फुल काळोख काळोख पडटलो. तर आपण हत्यार केला त्याचा काम मस्त होता आणि सगळ्यांकाच तसा करून हव्या. बघूया आता पुन्हा जर इलाव तर सगळ्यांका तशी एक एक करून देऊ होई, मग पटापट काढती. सगळे थंडेले होत, पण मुळ्याचे पिशवी प्रत्येकाचे ताट होत.
ते दोघोली येणारच नाही लवकर.
हा इन्सान ठेवी
याव्या चॉकलेट.
पाणी चॉकलेट खाई
मोठं पीस उचले.
म्हणजे धर. तर काळोख पडलो आणि एक एक येत. धोंडू अरे बोल तरी काय धोंडू
पाणी पाणी पाणी. काय?
ही वनगेची आत्ताची येतानाची पिशवी एक. ते एवढे मुळे काढल्याने अक्षरशः समुद्र लुटल्यानी.
ए, केनी केनी कोणा होई?
ही माझी पिशवी आणि हे सगळे दरोडेखोर.
ए येतो ह्या काय दाखव काय.
तर हातपाय धुवून वगैरे पाण्यात बसला, हातपाय धुवून वगैरे आता गाडीत बसणार आणि घरात जाणार.
ए टा पिशो आपण.
तर ह्यांनी ठेवले या घरात मोबाईल आणि गाडी शोधत होते त्याच्यात. हा चेरो पण दिसा नाही लोकांका, कोण एवढं हुशार माणूस जातो. आणि त्याच्यात इरड गेली. आम्ही उजेड असताना इल्ला होतो, हयच काळोख पडलो.
त्या माका तर वाटत होता की माझी आता एक लक्झरी चुकतली या.
हा तुझी बहुतेक लक्झरी आज तू कॅन्सलच कर अनिकेत.
नाही नाही, आज नाही.
<laughs> अरे खाणार कोण आता?
काय?
खाणार कोण आता?
अरे, बनवू बनवायला लावणार आता गेल्या गेल्या मम्मीला.
घे. पण हा हा गाडीत अजिबात बसायला जागा नाही.
करायलाच आहे आणि मुळ्याचा वाटा
ग्रास कटर आणखी घेतला बागेतलो, असे बसले होत.
हा, मुळ्याचा वाटा.
चैतनचा पाठी झोपलो हा मुळ्यांच्या पिशवीनं.
हा.
कलचे मुळे घराकडे होत आणि आजचे हे बघितले की आई गाडीच घालतली.
येणार आहे काय तुका?
नेणाऱ्यांका आणि माका
बारा वाजे लागले ते.
तरी गाडी तुमची असल्यामुळे थोडं गाडी कमी पडती.
हा.
ते पब्लिक.